मित्रांनो, अनाथ आश्रमातील मुलगी किंवा गरीब घरची मुलगी, कमी शिकलेली मुलगी या विषयावर आम्ही सातत्यानं व्हिडिओ बनवत असतो, समुपदेशन करण्याचा प्रयत्न करत असतो. मात्र बऱ्याचदा लोकांच्या अपेक्षा असतात, कुणाच्या अपेक्षेला आपण कुठेही चॅलेंज करू शकत नाही. कुणाच्या काय फीडबॅक येतील हे सांगणं कठीण असतं. आणि या मराठा लग्न अक्षदा हा जो काही सामाजिक प्लॅटफॉर्म आहे, तर या विषयीची हेतू, उद्देश आणि भूमिका सांगणारे आमचे प्लेलिस्टमध्ये सगळे व्हिडिओ आहेत. मात्र कुठल्याही गोष्टीची आपण चिकित्सा न करता, शहानिशा न करता आपण त्याच्यावर अगदी स्फूर्तपणे, उत्स्फूर्तपणे व्यक्त होत असतो. मग खाली ज्या काही व्हिडिओच्या खाली जे काही कॉमेंट्स येत असतात, तर त्या कॉमेंट्स सकारात्मक असतात बऱ्याचदा, काही काही 10मध्ये एखादी दोन नकारात्मक सुद्धा असते. तुम्ही टीका करा, मी ऐकून घेईल. माझा हेतू, उद्देश, भूमिका ही प्रामाणिक आहे, चांगली आहे. गेल्या 5 वर्षापासून मराठा लग्न अक्षदा सातत्याने ही भूमिका मांडत असतो. लोकांना वारंवार सांगत असतो की मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही. आम्ही कुठल्याही गोष्टीसाठी कुणालाही कोणत्याच गोष्टीशी पैशाची मागणी करत नाही. हे सांगणे याच्यासाठी आहे की आमच्या नावानं पैशाची मागणी करणारे, फसवणूक करणारे बाजूबाजूला बाजारात अनेक आहेत, त्यांच्यापासून आपण सावध असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, मराठा लग्न अक्षदा कुणाचेही लग्न जुळवत नाही किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही. इथे मूर्ख असण्याचे खूप सारे फायदे आहेत, शहाण्यासाठी मात्र जगण्याचे काटेकोर कायदे आहेत. दिवसभरात बरेच फोन येत असतात की तुमच्याकडे स्थळं आहेत का, गरीब घरची मुलगी सुचवा. आम्ही कशाला सुचवावं किंवा तुम्ही का सुचवावी? एखादा जर मला सोलापूर जिल्ह्यातून, कोल्हापूर जिल्ह्यातून, पश्चिम महाराष्ट्रातून फोन येत असेल, मी विदर्भात राहत असेल किंवा मी मराठवाड्याच्या एखाद्या गावात राहत असेल आणि मला माझ्या विदर्भातून फोन येत असेल, तर मी अशा लांबच्या स्थळांसाठी स्थळ का सुचवावं? किंवा एखादा मला वेगळ्या जिल्ह्यातून, वेगळ्या विभागातून फोन येत असेल, तर त्याला त्याच्या तालुक्यातले, त्याच्या जिल्ह्यातले ओळखत नाहीत, पण माझ्या जिल्ह्यातली मुलगी तिकडे का द्यावी? हा प्रश्न तुमच्या आमच्या कॉमन शहाण्या माणसाच्या मनात साहजिकपणे निर्माण होतो. एखादी मुलगी मी सजेस्ट केली आणि तिनं दागिने घेऊन पळून जावं, म्हणजे फुकटच आम्ही आमच्या याच्यावर गुन्हे दाखल करून घ्यायचे. आम्ही युट्यूबवर जेवढे काही अनाथ आश्रमाच्या स्थळाच्या परिचयाच्या नावाखाली जेवढे काही 8-10 व्हिडिओ बनवलेले आहेत, तर त्या सगळ्या व्हिडिओमध्ये आम्ही हीच गोष्ट वारंवार सांगितलेली आहे की अनाथ आश्रमाच्या नावाने, गरीब घरच्या मुलीच्या नावाने फसवणूक कशी होते आणि याच्यापासून सावध कसं असलं पाहिजे. लग्न जुळविण्याचे काही उपाय आहेत, काही वेगळे प्रयत्न आहेत, त्याला यश मिळेल नाही मिळेल हा नंतरचा प्रश्न आहे. मात्र आमच्या त्या मार्गाने जवळपास 400-500 लग्न आमचे या 4-5 वर्षात जुळली. आजच एक सकाळी सोयरीक जुळल्याचा निरोप आला, मात्र त्याच्यात आमचा कुठलाही रोल नाही. आम्ही फक्त एक प्लॅटफॉर्म उभा करून दिला. आणि मी वारंवार सांगत असतो की आपल्याला बाहेरगावी जायचं झालं तर आपण सगळ्यात आधी बस स्टँडवर जातो. मग त्या बस स्टँडवर गेल्याच्या नंतर फक्त तो कंट्रोलर सांगत असतो की अमकी गाडी तिकडं जाते, इकडची गाडी तिकडं जाते, गाडीचा नंबर सांगतो. आणि अशा स्थितीमध्ये तो काही गाडीत बसून द्यायची जबाबदारी घेत नाही किंवा ती गाडी उद्या पंक्चर झाली किंवा तिच्यामध्ये काही बिघाड झाली तर ती त्या वाहतूक नियंत्रणाची जबाबदारी नसती. अशाच पद्धतीचा हा लग्न अक्षदा नावाचा एक प्लॅटफॉर्म आहे. मात्र लोकांच्या ते गोष्ट लक्षातच येत नाही. सगळी आपण रेडीमेड संस्कृती स्वीकारलेली आहे, पाश्चात्य संस्कृतीचा अंधानुकरण सुरू केलेला आहे. आपली जी काही मूळ शेती आणि मातीशी जी काही नाळ जोडलेली संस्कृती होती ती आपण पार म्हणजे याच्यात चुरळा धुरळा करून टाकला तिचा. आणि आता शिक्षणाच्या नावाखाली आपण स्वतःला सुशिक्षित म्हणून घेतोय आणि आपली लग्न जुळत नाहीत. त्याच्या मागे वेगळी काय कारणं आहेत त्याची कारणमीमांसा न शोधता बाजारात नुसतंच बोंबलत फिरतो. या विवाह संस्थेकडे संपर्क करतो, त्या विवाह संस्थेकडे संपर्क करतो. आम्ही महाराष्ट्रातले एकमेव आहोत की मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून सातत्यानं सांगत असतो की फसवणूक कशी होते. आणि त्याच्यात पुन्हा काही बहादर आम्ही जाता जाता एक आवाहन करत असतो की आमचं प्ले स्टोअरला एक मराठा लग्न अक्षदा नावाचं ॲप आहे. मग त्याच्यात बहादर काही असे विचारतात त्याच्यावर मोबाईल नंबर दिसत नाही. अरे चोट्टे हो, मोबाईल नंबर तुमच्यासारख्या चोरांच्या हातात दिले तर त्याला ते फार त्रास देऊ देऊ त्याचा बुगा करून टाकता तुम्ही. तुम्हाला ही सभ्यता नाही की एखादा 40 वर्षाचा असतो 18 वर्षाच्या मुलीला फोन करतो, त्याचे दगड रिकामीच आम्ही आमच्या घरावर घ्यायची. याच्या आधी आम्हाला 3-4 वर्षामध्ये काय त्रास झाला, पोलीस स्टेशनमध्ये आमच्या नावाच्या तक्रारी झाल्या, या गोष्टीचा आम्ही इथं उहापोह किंवा चर्चा करत नाही. मात्र ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. आम्ही कुठेही असं कुणालाही म्हणत नाही की आमचं चॅनल सबस्क्राईब करा, आम्हाला लाईक करा किंवा आमचं एखादा व्हिडिओ मजकूर शेअर करा, हे आम्हाला, कारण आम्हाला त्या गोष्टीशी काही घेणं देणं नाही. तर तुम्ही त्याचा शोध घेतला पाहिजे. आम्ही फक्त एक तुमच्यासाठी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे. आणि ही जी आहे तर ज्या काही 90% लोक जे काही आमच्या व्हिडिओ आस्थेनं पाहतात, एक चांगली बोलणी करतात, संवाद करतात, त्यांच्यासाठी हा आशय आणि विषय नाही आहे. जे चुकीच्या फीडबॅक करतात, आम्हाला जे म्हणतात की पैसे कमवण्याचा चांगला धरला धरला, तर आम्ही वरती पत्राचंच घर आहे, आम्हाला चांगलं आयुष्य जगण्यासाठी खूप कमी लागतं या संकल्पनेतून आम्ही जातो. आमच्याकडं ईश्वरानं दिलेलं भरपूर आहे, आमच्या गरजेपुरतं आहे. असे चोरीचे धंदे करून पैसे कमवायचे आम्हाला काहीही गरज नाही. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.